पालकमंत्र्यांच्या दबावामुळे पोलीस प्रशासनाने राष्ट्रवादीच्या कामराज निकम यांच्यावर खोटा गुन्हा दाखल केला आहे, असा आरोप महाविकास आघाडीच्या पदाधिकाऱ्यांनी करत जिल्हाधिकाऱ्यांना मागण्यांचे निवेदन देण्यात आले आहे. यावेळी पालकमंत्र्यांसह पोलीस प्रशासनाच्या विरोधात महाविकास आघाडीच्या पदाधिकाऱ्यांसह ब्राह्मणे गावाच्या ग्रामस्थांनी जोरदार घोषणाबाजी केली. दाखल केलेला खोटा गुन्हा मागे न घेतल्यास तीव्र स्वरूपाचे आंदोलन करण्याचा इशारा महाविकास आघाडीच्या पदाधिकाऱ्यांनी प्रशासनाला दिला आहे. ब्राह्मणे ग्रामपंचायतची परवानगी न घेता नळ जोडणी केल्याच्या कारणावरून राहुल पाटील व इतरांशी कामराज निकम यांच्यासह त्यांच्या दोन्ही मुलांचा वाद झाला होता, असं फिर्यादीत नमूद आहे. मात्र झालेल्या वादावेळी कामराज निकम घटनास्थळी नसताना देखील त्यांच्यावर गंभीर स्वरूपाचा गुन्हा पोलीस प्रशासनाने दाखल केला आहे, असा आरोप महाविकास आघाडीच्या पदाधिकाऱ्यांनी केला आहे. त्यामुळे पोलीस प्रशासनाने एकाच बाजूचा गुन्हा दाखल केला आहे. ब्राह्मणे ग्रामपंचायतीचा गुन्हा पोलिसांनी दाखल का केला नाही, असा संतप्त सवाल उपस्थित करत तालुक्यात अशी दादागिरी व खोटे गुन्हे सहन केले जाणार नाही, असा इशारा महाविकास आघाडीच्या पदाधिकाऱ्यांनी प्रशासनाला दिला आहे. याप्रसंगी शिवसेनेचे जिल्हाप्रमुख अतुल सोनवणे, शानाभाऊ सोनवणे, माजी नगरसेवक दीपक आहिरे, कल्याण बागल, शैलेंद्र सोनार, ईश्वर पाटील, शैलेश सोनार, राजेंद्र देशमुख, गिरीश देसले, राहुल माणिक, रतिलाल पाटील, कैलास ठाकरे, हिरालाल बोरसे, किशोर निकम, सुंदर ब्राह्मणे, अर्जुन भील, चतुर पाटील, केतन बदाने, विठ्ठल पाटील यांच्यासह महाविकास आघाडीचे पदाधिकारी व ब्राह्मणे गावाचे ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
परवा बामणे या गावामध्ये नळ ग्रामपंचायतचे नळ कनेक्शन याच्यावरनं आदिवासी सरपंच आणि त्या ठिकाणाचा व्यक्ती भाजपाचा कार्यकर्ता राहुल निकम यांच्यामध्ये किरकोळ वाद झाला आणि त्या ठिकाणी निकम परिवार म्हणजे कामराज भाऊसाहेब आमचे माजी जिल्हा परिषद सदस्य यांचा तिथं काडी मात्र संबंध नसताना त्यांच्यावरती पोलीस प्रशासनाने धाड टाकून त्यांच्या परिवारावरती त्यांना अटक केली आणि रात्री 9 वाजता घरून घेऊन गेले आणि सकाळी 6 वाजता अटक दाखवली आणि रिव्हॉल्वर, चाकू असे खोटे खोटे गुन्हे या ठिकाणी शिंदखेडा तालुक्यामध्ये नेहमीप्रमाणे दाखल होत आहे आणि याला पोलीस प्रशासन मी पूर्णपणे जबाबदार धरतो, सरकार पूर्णपणे जबाबदार धरतो. एखादा राजकीय पुढारी किंवा भाजपाचा मंत्री असेल, कोणी असेल, पालकमंत्री असेल, कोणी असो, त्यांच्या दबावापोटी जर तुम्ही असे खोटे गुन्हे दाखल करत असतील प्रशासन, पोलीस प्रशासन, तर अगोदर या पोलीस प्रशासनाचा मागे आम्ही लागणार यांच्यावर पण, कारण कायदा हा सगळ्यांसाठी सारखा असतो. त्यांनी कायदा हातात घेऊन खोटे गुन्हे दाखल करू नये याचा निषेध करण्यासाठी आम्ही सर्व महाविकास आघाडीचे पदाधिकारी, माननीय आमचे जिल्हाप्रमुख अतुल भाऊ सोनवणे, तर या सगळ्यांच्या नेतृत्वामध्ये आम्ही या ठिकाणी आज एकत्र आलेलो आहेत. आणि येणाऱ्या काळामध्ये जर या पोलीस प्रशासनाने हे खोटे गुन्हे मागे घेऊन जो खरा गुन्हा आहे, जो आमच्या आदिवासी महिलांवरती जातीवाचक शिवीगाळ केलेली आहे, त्यांना दमदाटी केलेली आहे, त्यांचा ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल करून घेतला नाही आणि कामराज भाऊसाहेबांनी फक्त मध्यस्थी केली, भांडण मिटवण्याचं काम केलं, अशा निकम परिवारावरती यांनी खोटा गुन्हा दाखल केला आहे. 307 सारखा गंभीर गुन्हा दाखल केलेला आहे. तो गुन्हा तात्काळ मागे घ्यावा आणि यांची ॲट्रॉसिटीची कंप्लेंट तात्काळ पोलीस प्रशासनाने नोंदणी करून घ्यावी. यासाठी आम्ही नवीनच आलेल्या जिल्हाधिकारी मॅडमांकडे या ठिकाणी निवेदन द्यायला आलो आहेत. आणि जर आम्हाला न्याय मिळाला नाही तर मोठमोठे आंदोलन आम्ही सिंदखेडा तालुक्याच्या वतीने संपूर्ण महाविकास आघाडीचे कार्यकर्ते उभे केल्याशिवाय राहणार नाही. आता भारतीय जनता पार्टीचं सरकार आहे, पालकमंत्री भाजपाचे आहेत आणि त्यांचा मतदारसंघ आहे. याचा अर्थ सरळ होतो की त्यांच्या दबावापोटी हा गुन्हा दाखल, खोटा गुन्हा दाखल झालेला आहे.
प्रतिनिधी रूपक बिरारीसह सुनील निकम, Maza Maharashtra न्यूज, धुळे.